लाल महालावरील छापा. दिल्लीच्या मुघल दरबारात अफजलखानाच्या मृत्यूची बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि बादशहा औरंगजेब रागाने लालबुंद झाला. एवढी हिंमत त्या शिवाजीची, आमच्या सरदाराला मारतो? तो गरजला. त्याने आपला मामा Shaista Khan याला बोलावले. लाखोची फौज घ्या आणि त्या डोंगरातल्या उंदराला ठेचून काढा. त्याचा बंदोबस्त केल्याशिवाय मला तोंड दाखवू नका. औरंगजेबाचा हुकूम मिळताच Shaista Khan प्रचंड सैन्य घेऊन स्वराज्यावर चालून आला. त्याने थेट पुण्यात प्रवेश करून शिवाजी महाराजांच्या लाल महालातच तळ ठोकला. हा तोच महाल होता जिथे शिवरायांचे बालपण गेले होते, जिथे जिजाऊंनी त्यांना स्वराज्याचे बाळकडू पाजले होते. आपल्याच घरात शत्रूने तळ ठोकल्याचे पाहून राजे अस्वस्थ झाले. माझ्या घरात बसून माझ्याच रयतेला त्रास देतो, याला धडा शिकवलाच पाहिजे, त्यांनी निश्चय केला. राजगडावरून पुण्याकडे पाहत त्यांनी एक धाडसी आणि धोकादायक योजना आखली. एका रात्री राजांनी आपल्या निवडक सरदारांना बोलावले. त्यांच्यासमोर लाल महालाचा नकाशा ठेवला. आपण थेट महालात घुसून खानाला संपवणार, राजे म्हणाले. योजना ऐकून सगळेच अचंबित झाले, पण राजांच्या डोळ्यातील आत्मविश्वास पाहून त्यांचाही उत्साह वाढला. 5 एप्रिल 1663. एका लग्नाच्या वरातीचे सोंग घेऊन Shivaji Maharaj आणि त्यांचे 400 मावळे रात्रीच्या अंधारात पुण्यात शिरले. कोणालाही संशय आला नाही. सर्वत्र उत्साहाचे वातावरण होते, पण त्या उत्साहामागे एक मोठे वादळ दडले होते. मध्यरात्र उलटून गेली. लाल महालावरचे पहारेकरी झोपी गेले होते. राजांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी मागच्या बाजूने जिथे पहारा नव्हता तिथून महालात प्रवेश केला. पायात आवाज होऊ न देता ते एखाद्या मांजराप्रमाणे आत सरकत होते. ते थेट शाहिस्तेखानाच्या शयनगृहाजवळ पोहोचले. मावळ्यांनी भिंतीला एक लहानसे भगदाड पाडले. आतमध्ये खान गाढ झोपेत होता. अचानक झालेल्या आवाजाने तो जागा झाला आणि समोर त्याला प्रत्यक्ष मृत्यू दिसला. हातात तलवार घेतलेले Shivaji Maharaj. घाबरलेला Shaista Khan जीव वाचवण्यासाठी खिडकीकडे पळाला. त्याने खिडकीतून बाहेर उडी मारण्याचा प्रयत्न केला. त्याच क्षणी राजांनी त्याच्यावर वार केला. खानाचा जीव वाचला, पण तलवारीच्या त्या एका घावाने त्याची 3 बोटे कापली गेली. शिवाजी आला अशी आरोळी ठोकत खान अंधारात पळून गेला. महालात एकच गोंधळ उडाला. मुघल सैनिक जागे झाले, पण अंधारात कोण मित्र आणि कोण शत्रू हेच कळेनासे झाल्याने ते एकमेकांनाच मारू लागले. या गोंधळाचा फायदा घेऊन महाराज आणि त्यांचे सर्व मावळे सुरक्षितपणे सिंहगडावर परतले. लाखोच्या फौजेतून शत्रूच्या घरात घुसून त्याला मारून परत येण्याचा पराक्रम राजांनी केला होता. या घटनेनं शिवाजी महाराजांची कीर्ती संपूर्ण हिंदुस्थानात पसरली आणि मुघल सत्तेला मोठा हादरा बसला.